Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा पारे रस्त्यावर तिहेरी अपघात होऊन मोठी दुर्घटना घडली आहे. रस्त्याकडेला उभ्या केलेल्या उसाच्या ट्रॉलीला दोन दुचाकींची धडक होऊन भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात एक जण जागीच ठार झाला असून 4 जण गंभीर जखमी झालेत. या अपघातात पारे येथील अतिश उर्फ रोहन वायदंडे हा तरुण ठार झालाय, तर पारे येथीलच अन्य 4 तरुण या अपघातात गंभीर जखमी झालेत.
विटा पारे रस्त्यावर शिवसागर मंगल कार्यालयाजवळ तिहेरी अपघात होऊन मोठी दुर्घटना घडली आहे. रस्त्याकडेला उभा केलेल्या उसाच्या ट्रॉलीला दोन दुचाकींची धडक होऊन भीषण अपघात झाला आहे. पंक्चर झालेली आणि उसाने भरलेली ट्रॉली रिफ्लेक्टर न लावता रस्त्याकडेला उभा केल्यानंतर विट्याकडून पारे येथे निघालेल्या दोन पल्सर दुचाकी या ट्रॉलीत घुसून भीषण अपघात झाला आहे. या दोन्ही पल्सरवर एकूण 5 जण बसले असून या तिहेरी अपघातात अतिश उर्फ रोहन नंदकुमार वायदंडे हा तरुण ठार झाला आहे. तर या अपघातात दुचाकीवरील पारे येथील अजित बाळासो माने, अजित बाळासो साळुंखे, सूरज चंद्रकांत सावंत, विजय सुभाष साठे हे गंभीर जखमी झाले आहेत. या चारही जखमी तरुणांना तातडीने विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.